Good morning guys, welcome to my new blog. तर आज मी घरीच आहे, तर मी विचार केला की ब्लॉगच बनवावा, तर तेच बनवतोय. आणि हे बघा, हे लोक इथे काय करतात. हे बघा गाईज, इथे आहे आपल्या घराच्या बाजूला बोरचं झाड आहे. आणि हा बघा, त्याने एक हतियार तयार केलं आहे खास बोर काढण्यासाठी. हे बघा, दिसलं? हम्म. आणि हा श्रीकांत इकडे श्लोक मस्त बसून खातायत, काढतायत. हे बघा, निघाला. ॲक्च्युली पलीकडची जागा दुसऱ्याची आहे, तिथे हे बोराचं झाड आलं आहे ते पण.
झाड आपणच लावलेलं आहे.
आणि हे झाड पण आपणच लावलेलं आहे, म्हणजे हेच हे बघा खाऊन टाकतात हे.
असं बिया टाकून.
आणि तिकडे झाड आलं आहे. हे बघ, तिकडे पण आहेत येलो येलो, ते काढ बघ, आतमध्ये आहे समोर एकदम.
कुठं आहे?
हे बघ, स्ट्रेट तिथे बघ, हे बघ, लांब आहे पण येईल बघ, ट्राय कर.
मला दिसला नाही. चला चला.
अरे
ठीक आहे तुला.
ऑरेंज, हां राईट, ऑरेंजवाला काढ. ते काढताना सगळे बा बाजूचे पडायले उलट.
वापस बाहेर.
आत्ताच तोडले काकीनं पण आत्ता येऊन तोडून गेले एवढे मोठे. हे बघा, टाकला, परत टाकला. आता अजून एक झाड येणार आहे. झाड बघा किती मोठं झालं, पूर्ण वरती आलंय एवढा.
इथं आले बघा.
कुठं आहे?
इथं बोर आहे सगळे.
हे बघा, छोटे छोटे अजून येतात हे, अजून दोन चार दिवसांनी अजून येतील परत मोठे. आणि ही मांजर काल परवा श्रीने आणले, रस्त्यावर सापडले, रेस्क्यू केले तिला. बिचारी एकटीच होती, श्रीच्या गाडीसमोर आली म्हणून त्याने घेऊन आलं घरी. मस्त बसले आता, तीन चार दिवस झाले झोपले आता निवांत. सगळे खाली पडाले, सगळे खाली पडाले. इथून जर तू खाली पडलास तर पुन्हा तुला आणायला जावं लागलं.
त्याच्यानं उचलायचं असं काही.
तसं तू येशील वर, पाय लांब आहेत तुझे. बघा कसे आहेत बोर, कडू. मग दुसऱ्याच्या घरातले कडूच लागणार, आपल्या शेतातले आपल्या जागेतले चांगले लागतात.
त्या इकडे लय मस्त लागले, सकाळी बघितलं, लय भारी वाटले दिसायला.
आत्ताच काकीने तोडून घेऊन गेलेत एवढे मोठे,
हम्म. इथं आहे की एक.
हिरवा आहे ते. चार पाच लाल होते, सगळे तोडलेत तर, आणि त्याच्या अर्ध्याच्या वर तर खाली पडलेत.
ती पट्टी लाव रे, ती पट्टी ॲल्युमिनियमची. लांब बंडल घेतात.
कुठली ॲल्युमिनियमची पट्टी घे रे श्लोक, पट्टी घेते.
काय आहे तिथे ठेवलेलं?
पट्टी ट्राय करून बघू आपण, लांब आहे. इथे पाईप आहे की चांगला.
ते मांजरीला घेरे इकडं तिकडं सवय लागते द्यायची.
इथून क्रॉस आहे.
मग काय आलं थोडंसं होतं.
गेलं बघ.
कसं आहे हा बघू एक.
मस्त मस्त.
शिव बोर आहेत पूर्ण येलो. ट्राय करून बघूया आपण. हम्म. कडू आहेत. तुला कसे चांगले लागले रे?
थोडं तुरट लागते.
सगळ्यात जास्त बोर ह्या माणसाने खाल्ले घरात.
चांगला आहे.
खातो तू टलंडे आता.
कट कसं करायचं त्याला?
कट कर ना कशानंतर कटर नाही वगैरे
अरे बाळ, कट कसं करायचं?
दातानी. कसं श्लोक?
हे पप्पा, असं इथून कट करू का एवढं?
करायचं आणि इथं पाईप घालायचं त्याला, असं मध्ये धरलं की मध्ये वाढतं.
मासे पकडत आधी माश्यात.
हम्म. एवढंच गोल कर होल असं, म्हणजे बोरमध्ये बराबर मध्ये गेलं का वडता येते.
आम्ही
आता एक तयार झालं, आता ह्याला आपण लावू. तिथं बसणार नाही त्या पाईपला लावू, नाही तर कशाला तर. आता त्याला तर काहीतरी बांधावं लागेल.
हम्म. मग वरून अं,
हा गोड ऐक की गोड
मग किती वर्षाची गॅरंटी?
बघ ना हो, एवढं हत्यार तयार केलंय हो काढायला लांब.
सोडायला
ए दोन तिला काढून दे रे जरा चांगले.
एक ना
चारशे नव्याण्णव मध्ये दोन लाख, दोन लाख.
हा
बघित तर काय
आणखी एक भेटलेलं आपल्याला. दोन आलेत, एक सोडून तीन.
तीन आले का? हे दोन पण बारके.
खा बरं आता ती बघ कसं आहे.
हे नको.
ती वाला खाई.
हम्म, हे मस्त आहे. गोड आहे.
लाल आहे तीच काढ ना मग, ग्रीन कशाला काढायला, ती अजून पिकायची.
ती चुकून निघाले.
काय आळी आहे का त्या ह्याच्यात?
हम्म.
थांब थांब, तू हालू नकोस, थांब. हम्म. बोरमध्ये आळी निघाली आणि आमच्या श्रीकांत खाल्लेली आहे. हे बघा,
हा, गाडी चालली.
सरक की जरा.
अर्धी आळी खाऊन <laughs> अर्धी ठेवलेत. हे बघा काही अळ्या किडे निघतायत, दिसतायत, हालतायत ते.
निघाले का?
अरे किडा आहे दादा, ती आळी नाही.
हा
किडा आहे. हो. रात्री.
काय हो रे अयोध्या, काय होतं अयोध्या?
अयोध्या आले, इकडे मामी आहे आणि ही अन्वी.
संपलं. दे इकडे, इकडे दे. दे.
हो का, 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 का. इकडे इकडे बघ, इकडे.
कसं कसं अन्वी?
हो का, का, इकडे इकडे हो का.
अयोध्या
इकडे बघ, इकडे. स्माइल.
कर.
कुठे जायचंय? तिला कॉल करतात नाही.
काय झालं?
खाली पडल्या वाटतं, पुन्हा त्या फळीवर जाऊन बसल्या आणि तिथून ओरडू जोर झाला.
कोण मांजर?
हा काय आहे तिथं खाली?
कुठं आहे? कुठं दिसायले?
हे ओके, पडदा टाकला, त्याला धरली होती पण हात नसतो.
मांजर खाली पडली गाईज. आता रेस्क्यू करावं लागेल. काय झालं? लागलं?
हम्म. पकड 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 पकड.
ते कपड्याला पकड नका,
पकडली की त्यावरी बरोबर, पण ते भिवलं. ये ये, पकड पकड पकड.
पकड त्याला. हा गुंडाळा तसंच असं वडा लगेच त्याला वर.
तिनं वरी पाय ठेवले का येते बरोबर.
हा आली आली आली. वडा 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 वडा.
नाही सोडली की.
तिथं सोडला.
हम्म. बस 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 बस, पकड. ये
बस त्याच्यावर बस.
ये वरी ये वरी ये ये वरी ये वरी ये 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 ये.
खाली पडले, माहीत पण नाही कधी पडले. तुम्हाला आवाज आला का?
हां, वरडायले खालून काय. ये ये, थांब, वरी बसू दे तिला ग.
वडा बरं आधी वर.
ये हं. ये वरी.
वडा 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 लगेच वडा. उचला उचला, हा उचला, हा उचला उचला उचला. आली, उचला. पकड पकड पकडा पकड लवकर.
कशाला गेलतो खाली? हा येड
ती काय हाताला ही लागलं का काटाच
बोराचे काटा वाटतंय ना.
गेली खाली. हा
आणि कंटिन्यू म्याव म्याव मग करायला म्हणे म्हणून इकडं बघला म्हणजे तर म्याव म्याव <laughs> इथं हवा.
आली बघा, दूध पीत बसली इथं. कुठं पडली होती? हा भूक लागली तिला, काय माहिती किती वेळ झालं पडली होती तिथं.
पेट्रोलच आहे ना ते? पेट्रोल पाणी मिक्स.
पेट्रोलच आहे. शेकोटी करायची नवीन पद्धत आमच्या श्रीबाईची.
एक काम कर भाई, एकदा तसं
बस करणार रे हा.
बस असंच, बस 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 बस.
चला शेकोटी टाइम.
मौली बना के मार देंगे भाई.
तेजा जादू का पाणी.
दम दम
राहू दे ना, राहू दे सगळी.
राहू दे, बस झालं.
अजून वीस होती मला माहिती आहे, नंतर लागते अजून
एक्सपीरियंस कहता है
बॉटल घे रे, बॉटल घेऊन घे.
हमारा, एक्सपीरियंस कहता है बबुआ.
अच्छा घेते बॉटल.
दूर झाला, मी जिथं गेला तिथंच दूर आले काम होतं रे.
थोडं टाकते.
ए, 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 भाई.
ठीक आहे, खाली सांडल त्याच्यावर पडेल परत.
उगा नव माय हात बिचार काटते टेक्नॉलॉजी. अरे
तुमचं शेकोटी कमी, दुसरीच मस्ती जास्त चालू आहे.
काल राजा कितीला पेटला? अकरा वाजता घरी गेला होता.
पाणी सारखं काम करणार.
सांगून तर टाक.
वा, शिर्या गेलता आत्ता. जरा थंड लागला, गरम लागायला.
एक्सपेरिमेंट कसला आहे?
पाणी से आग, ओम साईराम.
पाणीचे आग.
बोलो जय साईराम. तो भाई नेम लिखेंगे हम, नेम लिखेंगे.
जादू दाखव, हा जादू दाखव. चल. हे नाव लिहून का?
जादू थांब श्री, थांब एक मिनिट.
हो.
हे बराबर म्हणला.
गपरे सोहा.
काय केलं तुम्ही? ही असलं करायला का तुम्ही आता?
पाच पाच मिनिटाला पेट्रोल सुरू.
भया, ओ भया, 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 भया. भाई नको भाई.
तर श्रीच्या तोंडावरच उडालता ती मस्त पैकी एकदम.
तोंड गेलं.
हम्म. हा मग.
मी त्याला तीच सांगायले मगापासून ती.
अरे ही काय?
आता ते राजची चप्पल तोडलंय हो का?
तोंड बघू इकडं.
हो, राजभाई चप्पल तोडली उगाच काय काम होतं?
राजची चप्पल तोडलंय हो का? काय हो का जाळायला?
उगाचच बिनकामाचं तोडायचं का? त्यांना घरी जाते ये मम्मी काय म्हणाल तुम्ही असं करा कसलं?
त्याची मम्मी
मम्मी काय म्हणायची ना, तुलाच बोलायला.
अबे येडायस का?
पोळलं का? मस्त मस्त.
कुठे काय होत नाही तर.
ही असं करी उद्या, गोरू.
ए नको श्री, श्री ती पोळताय बरं.
पोळी दे, पोळी दे.
ते उपसूनच काढताय.
का बसले शिवाय माणसाला कळत
ते स्किनला जर चिटकला का मस्त मजा येते.
स्किन काढताय ओढून.
चल माम.
कपडा होता असं करून असं.
वा.
चाळीस रुपयाचं तर पेट्रोल काढले त्यातून.
बुलेट मधून का?
हा. एकदाच पूर्ण असं तेवढा कपडा असा ही झालता पूर्ण पेट्रोल.
कशातून काढले का?
बुलेट मधून.
कुणाच्या त्या मित्र दुसऱ्याच्या?
या गाडीतून, बुलेट मधून.
आता ते पप्पा व्हिडिओ बघितली का?
तर बुलेट कुणाची आहे सांग की.
बुलेट हर्षेटची.
श्री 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 माननीय हर्ष भैया काटवटे यांची बुलेट आहे.
तू लय जातच काल मध्ये का तुझी चड्डी काढून जावा म्हणला यार.
होय, त्यांची नको.
PUBG player.
Wow की मॅच खेलते हो, वाव करते.
प्रो प्लेअर आहेस तू राज.
होय होय, येत नाही हो.
अरे पेटलं की आता पेटलं किती पेट कसा जाते ना.
गल्लीत बोंबा टाकला पाहिजे. बुडगी वे, बुडगी वे. राग रे.
बस. पोळलं का?
टाकायला. तूने भाई चला महल बनाएंगे. तूने दिल तेरा संग मेरे. तो आली वो, आली वो. ए, ए, आग में खुली में नहीं करता रही मेरी तरफ ही कोई कौन है तेरे को. काम करतो, तुमच्या दोघांची वस्तू म्हणजे दूर लागलं तर ती लागला लागायला पाहिजे ना, एकटा कशाला पाहिजे दूर खायच्या तर तिघं मिळून खायचं.
शाबास.
चला निघा घरी.
नव्हतास.
खाऊन झालंय आता जरा पाय थंड करा गरम.
बाय थंड.
श्रेया, कोमल आलेत.
थंड व्हा जरा, थंड झालं. फुल जेवण झालंय, मग खायचं कशाला तेवढं?
घर इकडं, जेवण तिकडं, मला काय कळणार झालंय. हा?
पार्टी होती.
पार्टी.
पार्टी नव्हती तिने दोन भाकऱ्या घेऊन गेल्या आणि चिवडा घेऊन गेले आणि खायलेत आणि सुट्टी पार्टी सुका पार्टी
कोरडी कोरडी रे, जेवण नुसतं होतं.
जेवणला
आलो श्री
काय इथं, हा? पैसे देऊन शिकवायचे इथं.
किती रुपये?
हर एक हर एक का दस रुपया.
अगोदर म्हणत होते म्हण ही सासू म्हणते, असं गेलं का सासू गोळा करायची म्हणते एक एक लाकडं घेऊन.
चला चला.
तर तुझी सासू आणि तुझी सासू, मग ते लाकडं गोळा
सासूला जाळायचं का मिळून?
अगोदरच्या बाया म्हणत होत्या.
अगं तिकीट देईल ना तुम्ही, असं येऊ शकत ना तुम्ही. चला घरात, घरी चला तुमच्या तुमच्या. तुम्ही तिकीट काढून आला काय नाही, तुम्ही असं येले कसं हॉटेलची.
आग मी छुती.
आग मचेरी, आग मचेरी.
समीर श्रीचा मित्र आहे खास जीवलग.
जीजूंना तिनं नवीन हुडी गिफ्ट.
समीर जीजूंना.
जीजूच म्हणतो आम्ही त्याला. त्या ढोल मध्ये फेमस केला समीर जीजू.
कोणता समीर? ते आपलाच की गल्लीतला.
जीजूंना एक कि- किती सुंदर
इकडे सेटिंग आहे तिची, तू फोटो बघितला नाही सोबत.
सकाळी सकाळी.
दाखव, कपाल फोटो.
मुझे क्यों तोडा गया?
फोनला.
नगरसेवक.
नगरसेवक आहे ती उगाच हो माय कुमार.
छोटे मोठे आहेत ते.
आ, ये ये बड़ी अच्छी बात है, ये सर की बात.
अजून तर लग्न बी झालं नाही तिचं, असं झाला.
समीर पेक्षा गोरीच आहे तिनं, लय बोलू.
अजून कर पचल का इकडे ये.
भरपूर भी काय फायदा.
सेमच दिसणार आहे का?
सरका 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 आता पेट्रोल.
त्यानं मी सोडला.
दात चमकतात.
काय करणार?
हे नको नको नको.
ए नको रे बाबा. बस झालं.
सम्याचे तर केस जळालते पुढचे. बकमन वाचला होता काल एवढं मोठं सगळं.
असं तिकडून मधला रे हवा तिकडे चालू आहे.
सगळं काळ होतं ते. नको करू श्री.
संपलं आता, काय नको.
पुन्हा पण नको करू, तिथं सगळं काळं व्हायला वर. तर चला आता आपण घेऊया आईस्क्रीम आपल्यासाठी. पोरं वगैरे आहेत तिकडे, त्यांच्यासाठी पण घेऊया.
आठ घे आठ.
किती घ्यायचे?
आठ.
आठ घे सगळ्यांसाठी आईस्क्रीम.
आईस्क्रीम आहे किती किती आले? दहा वाले आठ.
कोण द्या कोण. सध्या आता कोण घेऊयात, बाकी सगळे थांबलेत तिथे. आणि घेऊन जाऊयात आता, सगळे बसलेत तिथे. आईस्क्रीम खायचं मन करताय आणि सोहम पण आहे आपल्यासोबत. तर घे आता, आता घेतलेत, निघूया आपण आता.
तर आपल्याला काही कमी पडले होते, तर आता अजून सोहम गेला घ्यायला एक्स्ट्रा कमी जास्तीला. हा बघा, निघूया आता आपण पुढे.
तर आता दादा हेवी ड्रायव्हर बनणार आहे, तर बघूया दादाची ड्रायव्हिंग.
हे हे विना बिवी काय नाही.
दादा थोडं दमाने घ्या, आता मला भीती वाटते कारण की रस्ता पूर्ण रिकामा रिकामा आहे पुढे.
श्री शेठ काय रे, हा आलोय आपण आता आपल्या ठिकाणी.
अरे
काका आहेत इकडे, सगळेच बसलेत, गणेश पण आहे. पन्नूला सर्दी होणार आहे ना?
हा तुला होणार.
मला नाही, तुला होणार. गेम नुसता गेम. श्री भाई हा रडायला काय झालं? रडायला काय झालं? बापा हेडशॉट. पण कशाला मारलास बा, कशाला मारलास? बराबर डोक्यात मारलास तिच्या बराबर.
लय बेकार लागले, करेक्ट लागले जाऊन.
तिने बघ मी का हाय कसं पडलंय बघ तिनं बी.
दादा लय खतरनाक लागलाय.
लागलं का?
गरज होती का काही म्हणायची गपचूप.